दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मनोज जरांगे यांच्या अंतरवाली सराटी येथील उपोषणाला विरोध केल्याच्या रागातून डॉक्टर रमेश तारख यांच्या तोंडाला मराठा आंदोलकांनी काळं फासलंय. आधी शाल, फुलांचा गुच्छ देत स्वागत करत चार ते पाच जणांनी डॉक्टर तारक यांना पकडून ठेवत तोंडाला काळे फासले. जरांगे यांना विरोध का करता असा जाब देखील आंदोलकांनी केलाय. दरम्यान हे आंदोलक झुंजार छावा संघटनेचे पदाधिकारी असल्याची माहिती आहे. डॉक्टर रमेश तारक हे मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांचे जुने सहकारी असल्याची माहिती आहे. सुरुवातीच्या काळात जरांगे यांच्यासोबत सक्रिय असलेले डॉक्टर तारक फेब्रुवारी महिन्यापासून मराठा आंदोलनापासून दुरावले. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण करण्याचा निर्धार केल्यानंतर त्यांना परवानगी देऊ नये अशी मागणी करणारे निवेदन अंतरवाली सराटी येथील काहींनी जालना जिल्हाधिकारी यांना दिले होते. यात डॉक्टर रमेश तारक हे देखील होते. निवेदन देऊन जातीच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळे आंदोलक त्यांच्यावर मराठा संतप्त होते. दरम्यान आज दुपारी काही आंदोलकांनी डॉक्टर रमेश तारक यांना फोन करून एका पेशंटला दाखवण्यासाठी येत असल्याचं सांगितलं. रुग्णालयात पेशंट तपासत असताना चार ते पाच आंदोलक डॉक्टर तारक यांच्या कॅबिनमध्ये शिरले. तुमचा वाढदिवस आहे म्हणत शाल, पुष्पगुच्छ देत त्यांना घेराव घातला. डॉक्टर तारक यांनी वाढदिवस असल्याचं सांगत असतानाच एकानं कॅबिनचा दरवाजा बंद केला, तर दोघांनी त्यांना पकडून ठेवले. बाकीच्या आंदोलकांनी त्यांच्या तोंडाला काळे फासले. जातीच्या विरोधात का जातो, उपोषणास परवानगी देऊ नका म्हणून जिल्हाधिकारी यांना निवेदन का दिले असं जाब आंदोलकांनी डॉक्टर तारक यांना केला. त्यानंतर आंदोलक तेथून निघून गेले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.